नमस्कार, आज मी तुम्हाला करडईची भाजी एका वेगळ्या पद्धतीने कशी बनवायची याची एक संपूर्ण रेसिपी दाखवणार आहे, ते देखील काही खास अशा टिप्ससह. तर यासाठी इथे एक ताजी अशी करडईची जुडी घेतलेली आहे. आपण हिला स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून घेऊया. तर ही भाजी इथे निवडून झालेली आहे, हिला आता स्वच्छ धुवून घेऊया. आणि आता ही धुतलेली भाजी आपण बारीक चिरून घेऊया. आणि आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर फोडणीसाठी आपण तेल गरम करून घेऊया आणि यामध्ये 1 टेबलस्पून जिरं टाकूया. जिरे तडतडल्यावर आपण यामध्ये लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकूया. आणि हे व्यवस्थित परतवून घेऊया. इथे महत्त्वाची एक टीप सांगावीशी वाटते, ते म्हणजे हिरव्या पालेभाज्या करताना म्हणजे सुक्या पालेभाज्या करताना सहसा त्यामध्ये मिरची ही चेचून किंवा वाटून घालावी, त्यामुळे भाजीची सर्व चव एक समान होते. आता यामध्ये चिरून ठेवलेली भाजी टाकून परतवून घेऊया. तर इथे मुगाची डाळ आपण भिजवून घेतलेली आहे, ती आता या भाजीमध्ये टाकूया. तर भाजीमध्ये सर्व व्यवस्थित मिसळून घेऊया. आता इथे आपल्याला भाजी वाफेवर शिजवायची असल्यामुळे साधारण 5 ते 7 मिनिटं तिला मंद आचेवर झाकून ठेवूया. तर 5 ते 7 मिनिटांनंतर बघूया आपण एक वेळेस भाजी झाली आहे का ते. तर हिला थोडंसं वरखाली परतून अजून आपल्याला साधारण 2 ते 3 मिनिटं हिला वाफेवर शिजवायची.
पुन्हा 2 ते 3 मिनिटांनंतर पाहूया. तर आता ही आपली भाजी पूर्णतः शिजून झालेली आहे. यातली डाळ देखील शिजलेली आहे. आता आपल्याला यातलं सर्व पाणी आटवून घ्यायचं आहे. तर इथे दुसरी एक महत्त्वाची टीप म्हणजे मीठ आपण इथे सुरुवातीला टाकलेलं नाही आहे. त्याचं कारण असं आहे की हिरव्या पालेभाज्यांमध्ये मीठ हे नेहमी शेवटी टाकावं, अन्यथा त्या काळ्या पडतात. तर इथे भाजीमधलं सर्व पाणी आटले, आपण परतवण्यासाठी थोडंसं तेल देखील टाकूया. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे मीठ हे सर्वात शेवटी टाकूया. यानंतर या भाजीची चव अजूनच वाढावी यासाठी आपण यामध्ये दाण्यांचा कूट टाकूया. तर करडईची ही मोकळी भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाण्यासाठी फारच छान लागते. तसंच आरोग्याच्या दृष्टीने ही भाजी फारच पौष्टिक असते, कारण यामध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे तिखट आपण कमी करून मुलांना पण टिफिनवर देऊ शकतो, तसंच ऑफिसला वगैरे टिफिनवर देऊ शकतो. तर अशा तऱ्हेने आपली भाजी शिजवून पूर्णतः तयार आहे आणि आपल्याला नक्कीच आवडली असेल. आपण अवश्य ट्राय करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच आपल्या चॅनलला म्हणजे MADHU'S KITCHENला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.